नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीस मार्च सायंकाळचे साडेपाच वाजून गेलेत. आज रविवार आहे, त्यामुळे पाहणार आहोत साप्ताहिक हवामानाचा अंदाज. तसेच उद्या सकाळी हा जो काही एप्रिल महिना येणार आहे त्या महिन्यातील पाऊस तसेच एप्रिल ते जून या दरम्यान राहणाऱ्या तापमानाबाबत हवामान विभागची जी काही अपडेट येणार आहे आज सायंकाळी, तर त्याचा अंदाज उद्या सकाळी तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओ असेच पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्वात प्रथम पाहिलं तर राज्यात पूर्वेकडचे वारे वाहू लागलेले आहेत. याचा परिणाम म्हणून बंगालच्या उपसागराचे बाष्प राज्यात पोहोचत आहे. पाहिलं असेल आज राज्यातील बऱ्याच भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण हे पाहायला मिळालेलं आहे आणि हेच पूर्वेकडचे वारे, त्यानंतर एक कमी दाबाचा पट्टा किंवा जोड क्षेत्र स्थिती तयार होईल. अजून एक कमी दाबाचा पट्टा असेल पश्चिमी आवर्ताचा, तो खाली येईल आणि यांच्याच संयुक्त प्रभावाने राज्यात वादळी वाऱ्यासह पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता ही येत्या काही दिवसांमध्ये राहील. सध्या जर पाहिलं तर राज्यात ढगाळलेलं वातावरण आहे. सध्या म्हणजे साधारण ती दुपारची सव्वा तीनच्या आसपासची इमेज आहे. तेव्हाच आजऱ्याच्या पुढील थोडासा गडगडाट किंवा थोड्याशा भागासाठी, थोड्याशा गावांसाठी थोडा पाऊस झाला. त्यानंतर आता सांगोला आणि सांगली याच्या सीमावर हा ज्या आसपासचा जो काही भाग आहे सांगोला लागून असलेला सांगलीचा, तर या ठिकाणी थोड्याफार थेंब किंवा हलक्या थेंबांची शक्यता दिसत आहे. विशेष मोठा पाऊस नाही. तसेच इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे, मात्र पावसाची शक्यता नाही. रायगड, रत्नागिरीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे, पण या ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज नाही. पण जसं सांगितलं की या आठवड्यात पाऊस पडणार आहे, आता आपण पाहूया की दिवस प्रत्येक दिवसाला कसा पाऊस राहू शकतो. तर उद्या एकतीस मार्च रोजी जी काही पावसाची शक्यता दिसते ते कोल्हापूर, सांगली, सातारा, बेळगाव या जिल्ह्यांच्या पश्चिमवर्ती भागांमध्ये किंवा कोल्हापूरच्या दक्षिणवर्ती भागांच्या आसपास मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता ही थोडीफार दिसत आहे. असं नाही की खूप मोठा पाऊस होईल, थोड्याशा क्षेत्रावरती मर्यादित स्वरूपाचा पाऊस उद्या या ठिकाणी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच पुणे, नाशिक पूर्व भाग, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीडचे काही भाग असतील ते जळगावपर्यंत हा जो काही पट्टा आहे किंवा धुळ्याचा भाग या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर उद्या रात्री उशिरा थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. जर काही स्थानिक वातावरण तयार नाही झालं तर परवा पाऊस शक्यता राहील, पण उद्या पण थोडेफार स्थानिक वातावरण तयार झालं तर रात्री उशिरा पाऊस होण्याचा अंदाज त्या ठिकाणी आहे.
बाकी राज्यात इतर ठिकाणी सोलापूरमध्ये स्वर्गीय की स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पाऊस होऊ शकतो, मात्र विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. एकतीस तारखेनंतर एक एप्रिलचा जर आपण अंदाज पाहिला तर एक एप्रिलला राज्यातील पाऊस वाढेल. पुणे, अहिल्यानगर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक पूर्व, धुळे पूर्व या पट्ट्यामध्ये मेघगर्जनसह पाऊस किंवा काही ठिकाणी हलकीशी गारपीट होऊ शकते. सुरुवातीला एक तारखेला खूप मोठ्या गारपिटीची शक्यता नाही, मात्र थोड्याफार गारपिटीचा अंदाज हा आहेच. दरम्यानच्या काळात एक तारखेलाच इकडे धुळे, नंदुरबार, नाशिकचे काय भाग असतील, त्यानंतर इकडे बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, बेळगाव, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे भाग असतील. या ठिकाणी सुद्धा थोड्या थोड्या भागांकरता गडगडाट आणि पाऊस शक्यता ही एक एप्रिलसाठी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच याच काळात अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर, यवतमाळ या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो. ही स्थिती धाराशिव, लातूर, नांदेड, परभणीसाठी सुद्धा लागू राहील. तसेच ठाणे, पालघरच्या पूर्व भागांमध्ये दरम्यानच्या काळात आपल्याला गडगडाट आणि पाऊस शक्यता दिसेल. एक तारखेनंतर दोन एप्रिलचा जर अंदाज घेतला तर दोन एप्रिलला जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्या, पुणे, सातारा, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नाशिक, धुळ्याचे भाग असतील. या मोठ्या क्षेत्रावरती मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच या पट्ट्यात गारपिटीचा सुद्धा अंदाज दोन तारखेला विशेष करून पाहायला मिळेल. दोन तारखेच्या दरम्यानच नंदुरबार, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, वाशिम याही पट्ट्यामध्ये गडगडाट आणि पाऊस शक्यता येईल. कोकणाचे पूर्वेकडे म्हणजे घाटाच्या आसपासचे भाग असतील या भागांच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज दिसत आहे. हे दोन तारखेला अजून इकडे पूर्वेकडे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नांदेड या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं थोडासा गडगडाट किंवा पाऊस होईल. दोन तारखेनंतर तीन एप्रिलचा जर अंदाज पाहिला तर तीन एप्रिलला छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या पट्ट्यामध्ये किंवा इकडे कोल्हापूरपर्यंत मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. असं नाही की सार्वत्रिक पाऊस होईल, पण काही भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी हलकी गारपीटही होण्याची शक्यता राहील. दरम्यानच्या काळात नाशिक पूर्व, धुळे पूर्वचा भाग असल्या ठिकाणी किंवा जळगाव हलका गडगडाट आणि हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या पूर्व भागांमध्ये थोड्याफार प्रमाणात स्थानिक पाचोळी निर्मिती झाली तर पावसाची थोडीफार शक्यता राहील.
हे तीन तारखेचं झालं. तीन तारखेनंतर जर आपण चार तारखेचा अंदाज पाहिला तर चार तारखेला पाऊस हा दक्षिणेकडे सरसावेल किंवा दक्षिण भागांकरिता मर्यादित राहील. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, बेळगाव, सिंधुदुर्ग, सातारा या पट्ट्यामध्ये चार तारखेला गडगडाट आणि पावसाची शक्यता ही दिसत आहे. तिथून पुढचा जो गारपीटचा अंदाज आहे तो सध्या तर देण्यात येणार नाही, कारण तो खूप लांबचा अंदाज आहे, त्यामुळे गारपीट शक्यता आहे का तर त्याबाबत अजून स्पष्टता नाही. बाकी इतर जिल्ह्यांमधील पाऊस थोडासा ओसरेल तरीसुद्धा पुणे, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट होईल. चार तारखेनंतर पाच तारखेचा अंदाज पाहिला तर पाच तारखेला पाऊस सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव, गोव्याच्या आसपासच्या पट्ट्यातच सक्रिय राहील. तसेच शेजारच्या सोलापूरकडे सुद्धा थोड्याफार सक्रियता किंवा इकडे पुण्याच्या काही भागामध्ये पाच तारखेला थोडीशी सक्रियता पावसाची दिसेल. मात्र इतर भागातील पाऊस हा जवळपास नाहीसा होईल. सहा तारखेला या ठिकाणचा पाऊस थोडा कमी होऊन कोल सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावच्या आसपासच थोड्याफारशा भागांसाठी सहा तारखेला पाऊस मर्यादित राहील. हा साप्ताहिक अंदाज होता. हा खूप लांबचा अंदाज आहे, यामध्ये बदल अपेक्षित आहेत. त्यासोबत सध्या जर आपण पाहिलं की हवामान विभागातर्फे काय इशारे आहेत तर एकतीस तारखेचा हवामान विभागाचा इशारा पाहिला एकतीस मार्च रोजी तर नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सिंधुदुर्ग, ठाणे आणि पालघर. हवामान विभागानुसार या जिल्ह्यांमध्ये उद्या मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, सोलापूर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, मुंबई, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलका गडगडाट होण्याची शक्यता राहील. त्यानंतर एक तारखेचा हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर एक तारखेला हवामान विभागाच्या अंदाजानुसार जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच नंदुरबार, धुळे, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, बीड, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच पालघर, मुंबई, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे, फक्त धोक्याचे इशारे नाही. त्यानंतर दोन तारखेचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार दोन तारखेला छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि अमरावती तसेच इकडे सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम या भागांमध्ये गारपीट होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. हा दोन एप्रिलसाठीचा अंदाज आहे.
त्यासोबत यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, लातूर, त्यानंतर इकडे परभणी, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याचा अंदाज आहे. या ठिकाणी येलो अलर्ट आहे. तसेच नंदुरबार, धुळे, हिंगोली, नांदेड, पालघर, ठाणे आणि मुंबई या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. मात्र विशेष मोठ्या पावसाचा या ठिकाणी अंदाज हवामान विभागाने दिलेला नाही. तर राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये विशेष काही इशारे नाहीत. तसेच तीन तारखेचा अंदाज पाहिला, तीन तारखेला छत्रपती संभाजीनगर, जालना, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे जर अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. लाल रंगाचं बटन दाबलं नसेल तर आत्ताच दाबा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा.